काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते अविश राऊत आपल्यासोबत आहेत. आपण याच मुद्द्यावर त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आज जे काही लाक्षणिक उपोषण काँग्रेसतर्फे इथे घेण्यात आलेलं आहे, काय सांगाल राऊत साहेब आजच्या या उपोषणाबद्दल?
आज आमच्या पालघर जिल्ह्याचे सरचिटणीस मनोजी दांडेकर हे आज इथे लाक्षणिक उपोषणाला बसलेले आहेत. या ठिकाणी आमचे सर्व काँग्रेसचे सर्व नेते आणि कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. विषय पालघर जिल्ह्यातील हा विषय अतिशय संवेदनशील विषय आहे. पालघर जिल्ह्यामध्ये आपण जर मध्यंतरी बघितलं तर आश्रमशाळेमध्ये आदिवासी विद्यार्थ्यांना विषबाधा झालेली आहे. जवळजवळ 500 550च्या वरती विद्यार्थ्यांना विषबाधा झालेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेमध्ये हा प्रश्न निर्माण होतो की काय पालघर जिल्हा प्रशासन जे आहे हे विद्यार्थ्यांच्या जीवनाशी संवेदनशील आहेत का? कारण या ठिकाणी केंद्रीय एक या ठिकाणी एक किचन आहे, त्या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्याचं जे आश्रमशाळा आहे त्यांचं जेवण या ठिकाणी बनवलं जातं आणि त्या जेवणामध्ये विषबाधा होऊन 500 550पेक्षा विद्यार्थी बाधित होतात. ही अतिशय लाजीरवाणी बाब आहे. जिल्हा प्रशासनाने या संदर्भामध्ये उचित पावलं उचलली गेली पाहिजे होती, परंतु आतापर्यंत उचलली गेलेली नाहीत. काँग्रेसने या संदर्भामध्ये वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. आमचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना भेटलेले आहेत, इथल्या कृषी अधिकाऱ्यांना भेटलेले आहेत, इथल्या आरोग्य विभागाला भेटलेले आहेत, परंतु अशा पद्धतीची कुठलीही कार्यवाही आतापर्यंत घडलेली दिसून येत नाही. आणि दुसरा महत्त्वाचा जो मुद्दा आहे, या ठिकाणी युरिया खताचा जो काळाबाजार या ठिकाणी पालघर जिल्ह्यामध्ये होत आहे. अनेक ठिकाणी मला वाटतं जिल्ह्यामध्ये युरिया खत पकडलं जातं आणि त्यावेळेला त्याचे जे कनेक्शन्स आहेत हे बोईसरमध्ये असलेल्या युरिया माफियांचं या ठिकाणी नाव निघतं. परंतु आता जे युरिया मध्यंतरी जे पकडलं गेलं, नीम कोटेड युरिया पकडलं गेलं, मुळात आशिया खंडातली सर्वात मोठं औद्योगिक क्षेत्र पालघरमध्ये आहे आणि शेतकऱ्यांच्या ज्याचा हक्क, शेतकऱ्यांचा ज्या युरिया खतावर हक्क आहे ते शेतकऱ्यांना मिळत नाही आणि त्याचा काळाबाजार हा औद्योगिक क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होतो आणि आर्थिक हवासापोटी होतोय आणि वारंवार असे प्रकार घडत असताना सुद्धा जिल्हा प्रशासन हे फक्त बग्याची भूमिका घेत आहे. तर या जिल्ह्याच्या विकासासंदर्भामध्ये इथला जिल्हा प्रशासन असेल, इथला कृषी अधिकारी असतील, इथला आरोग्य अधिकारी असतील की आरोग्य व्यवस्था असतील, ही किती संवेदनशील आहे या ठिकाणी दिसून येतं. आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रफुलजी पाटील, आमच्या संपूर्ण जिल्ह्याची कार्यकारिणी या ठिकाणी जिल्हाधिकारी असतील, कृषी अधिकारी असतील, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प डहाणू असतील, या ठिकाणी त्यांनी भेटी दिलेल्या आहेत. त्यांना वारंवार या ठिकाणी तुम्ही कडक कार्यवाही, फौजदारी गुन्हे दाखल करा म्हणून अशा पद्धतीचं वल्गना केल्यानंतर सुद्धा प्रशासन सुस्त आहे. प्रशासनाने झोपेचं सोंग घेतलेलं आहे. आमचे एक शिष्टमंडळ आश्रमशाळेच्या संदर्भामध्ये जेवण बनवणाऱ्या केंद्रीय ते जे किचन आहे त्या ठिकाणी भेट दिली असताना तिथे उंदरांचं आणि घुशींचं वावर त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे. म्हणजे प्रशासन किती संवेदनशील या विद्यार्थ्यांच्या जीवनाशी निगडीत आहे. आमच्या आता जे उपोषणकर्ते आहेत यांनी एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला की आमचा आदिवासी विद्यार्थी जो आहे हा काही मांजर कुत्रे आहेत का? त्यांना मांजर कुत्र्यासारखं तुम्ही जीवन देणार आहेत का? त्यांना पोषक आहार मिळणं हा त्यांचा अधिकार नाही का? त्यांचा जो संविधानिक अधिकार त्यांना मिळाला पाहिजे. आणि या संदर्भामध्ये काँग्रेसने या ठिकाणी आमचे मनोज दांडेकर यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी उपोषणाचा हा लाक्षणिक उपोषणाचा हा प्रकार घेतलेला आहे. या ठिकाणी एक प्रदेश प्रवक्ता म्हणून मला सांगावं असं वाटतं की प्रशासन तर या ठिकाणी जर कारवाई संदर्भामध्ये ठाम भूमिका घेत नसेल तर यानंतरचं आंदोलन आमचं अति तीव्र असणार आणि ते संवैधानिक पद्धतीने असणार आहे. याची नोंद इथल्या प्रशासकीय व्यवस्थेने, इथल्या जिल्हा प्रशासनाने घ्यावी असं या ठिकाणी मी नमूद करतो. आणि